पाहूया हा प्रश्न. प्रश्न असा आहे, शेजारील आकृतीत रेषाखंड ईजी ईजी वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असून ई एफ जी एच ची परिमिती एकशे शहाण्णव सेंटीमीटर आहे. तसेच रेख एफ जी व रेख जी एच हे एकरूप आहेत. एफ जी बरोबर छप्पन्न सेंटीमीटर आहे, तर यावरून वर्तुळाचा परिघ काढायचा आहे. वर्तुळाचा परिघ म्हणजे ही वर्तुळाची पूर्ण कडा आहे, ही कडेची लांबी शोधायची आहे. मग वर्तुळाचा जर परिघ काढायचा असेल तर वर्तुळाचा व्यास किंवा वर्तुळाची त्रिज्या माहिती असायला हवी. मग यामध्ये आपल्याला हे शोधत असताना आपल्याला ज्या किमती दिलेल्या आहेत त्या किमती आधी मांडू आणि मग व्यास माहिती करून घेऊ, कारण की व्यास म्हणजे हे वर्तुळाची सर्वात मोठी जीवा, जी जीवा वर्तुळ केंद्रातून जाते, याचा अर्थ जो ईजी जो आहे आपला व्यास याची लांबी काढता येईल. मग ती कशी लांबी काढायची, तर ती लांबी काढण्यासाठी आपल्याला या त्रिकोणाचा वापर करावा लागेल. मग त्रिकोणाचा वापर करत असताना काय करावं लागेल आपल्याला, यामध्ये एफ जी जो आहे, एफ जी ची लांबी छप्पन्न दिलेली आहे, ती मांडावी लागेल. मग या ठिकाणी एक हा जो ई एफ जी एच तर पतंग जो आहे या पतंगाची आपल्याला परिमिती दिलेली आहे जी एकशे शहाण्णव आहे आणि पतंगामध्ये लगतच्या बाजू दोन्ही सारख्या असतात, म्हणजे ह्या दोन्ही सारख्या, ही छप्पन्न आहे तर ही सुद्धा छप्पन्न आहे. मग राहिलं काय आपल्याला, ह्या पतंगाच्या दोन बाजू सारख्या किती सेंटीमीटरच्या आहेत ते शोधावं लागेल. मग त्यासाठी काय करावं लागेल, त्याची परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज दिली आपल्याला, चारी बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती असते एकशे शहाण्णव, त्यामध्ये दोन बाजू आहेत छप्पन छप्पनच्या, म्हणजे छप्पन्न अधिक छप्पन्न या दोन्ही मिळून जर बेरीज केली तर ती होईल एकशे बारा, म्हणजे एकशे बारा दोन्ही मिळून आहेत आणि चारही मिळून काय आहेत एकशे शहाण्णव. मग काय करायचं, एकशे शहाण्णव मधून हे एकशे बारा वजा करायचे. एकशे बारा जर वजा केले तर सहा मधून दोन गेले राहिले चार आणि एकोणीस मधून जर अकरा गेले तर काय राहिले आठ. चौऱ्याऐंशी जे उत्तर आलं हे दोन्ही बाजूंची लांबी असेल, ती कोणती असेल, ई एच आणि ई एफ या दोघांची मिळून चौऱ्याऐंशी आहे, या दोन्हीही समान लांबीच्या बाजू आहेत. मग याचे दोन भाग करायचे, चौऱ्याऐंशी चे जर आपण दोन भाग केले तर म्हणजे थोडक्यात अर्धे करावे लागतील, बेचोक आठ आणि बेदोने चार. ई एफ याची लांबी काय झाली, सारखीच झाली, ती काय झाली बेचाळीस सेंटीमीटर. आता आपल्या लक्षात आलं की ही बेचाळीस झाली, ही छप्पन्न आहे आणि आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, आता हा वर्तुळाचा व्यास आहे त्याची लांबी शोधावी लागेल. त्याची लांबी शोधण्यासाठी मग आपल्याला हा जो त्रिकोण दिसतो, त्रिकोण ई एफ जी या त्रिकोणाचा विचार करावा लागेल. आता या ई जी म्हणजे हा व्यासामुळे वर्तुळाचे दोन समान भाग झाले म्हणजे अर्धवर्तुळ झाले. आणि कधी लक्षात ठेवायचं, व्यास जो आहे व्यासामुळे तयार झालेला जो आंतरलिखित होणारा कोन जो असतो तो नेहमी नव्वद अंशाचा असतो. म्हणजे याचा अर्थ की त्रिकोण ई एफ जी हा जो आहे हा काटकोन त्रिकोण आहे, की ज्यामध्ये एक कोन नव्वद अंशाचा असला की तो का असतो काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोणामध्ये ज्या ठिकाणी नव्वद अंश कोन तयार होतो त्या ठिकाणी त्या समोरची जी बाजू असते ती समोरची बाजू म्हणजे तो त्या त्रिकोणाचा कर्ण असतो. म्हणजे यामध्ये आपला कर्ण जो आहे तो कर्ण म्हणजे काय आहे इजी, आणि इजी कर्ण म्हणजेच काय झाला वर्तुळामध्ये तो वर्तुळाचा व्यास. मग कर्ण इजी आपल्या याची लांबी मिळाली की वर्तुळाचा व्यास मिळेल आणि वर्तुळाच्या व्यासावरून वर्तुळाचा परिघ काढता येईल. मग या ठिकाणी कर्ण इजी जो आहे तो कर्ण इजी जर काढायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला बेचाळीस छप्पन्न आणि आता इजीची लांबी शोधावं लागेल. मग सगळ्यात सोपं लक्षात ठेवायचं की पायथागोरसचं जे त्रिकूट असतं त्या बाजूंच्या लांबीचं तीन बाजूंच्या लांबीचं त्रिकूट असतं, ते त्रिकूट तीन चार व पाच यांच्या पटीत असतं. म्हणजे तीन चार आणि पाच यामध्ये कर्ण जो असतो कर्णाची सर्वात जास्त लांबी असते तो कर्ण असतो. म्हणजे या ठिकाणी जर इतर बाजू ही तिप्पट चौपट असेल तर त्याचा कर्ण हा पाच पटीत असतो. मग ह्या दोन बाजू या कुणाच्या पटीत आहेत ते लक्षात ठेवायचं आणि मग त्याच्यावरून कर्ण शोधता येईल. बघा आता या ठिकाणी जर पाहिलं तर अशा वेळी यांचा मसावी काढायचा किंवा ह्या दोन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जातो त्या समान संख्येने भाग आहे ती संख्या शोधून घ्यायची. मग या दोन्ही संख्यांना समान संख्येने म्हणजे चौदाने भाग जातो. कसा, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चोक छप्पन्न, म्हणजे ही बाजू तिप्पट आली, तीन चौदाची तिप्पट होते, ही बाजू चौदा चोक छप्पन्न होते. म्हणजे जो कर्ण इजी असेल तो पाच पटीत घ्यायचा. म्हणजेच काय, यामध्ये चौदा पंचे सत्तर, सत्तर जी आहे सत्तर हा कर्ण आला, म्हणजे सत्तर सेंटीमीटर ही जी आहे वर्तुळाचा व्यास झाला. मग वर्तुळाचा जो व्यास आहे तो वर्तुळाचा व्यास आपल्याला सत्तर मीटर मिळाला, सत्तर सेंटीमीटर मिळाला. आणि त्याच्यावरून आता काढायचा आपल्याला वर्तुळाचा परिघ. आणि वर्तुळाचा परिघ जर काढायचा असेल तर त्याचं सूत्र लक्षात ठेवायचं, वर्तुळाचा परिघ म्हणजे असतो पाय डी, पाय डी हे त्याचं पाय डी, डी म्हणजे काय डायमीटर, आणि डायमीटर म्हणजेच काय असतो व्यास. मग पायची किंमत जी आहे बावीस छेद सात ठेवायची आणि जो व्यास आहे, व्यास हा डायमीटर आहे, तो व्यास म्हणजे काय मिळाला आपल्याला सत्तर मिळालेला आहे, तो त्याला गुणिले सत्तर करायचा. आणि मग सातने सत्तरला जर भाग दिला तर सात दहा सत्तर होऊन जाईल. आणि या ठिकाणी बावीस गुणिले दहा जर केले तर बावीस दहा दोनशे वीस सेंटीमीटर. पर्याय हा दुसरा.